कुठेवारीतील बांधकाम परवाने ठप्प एक लाख प्रकरणे प्रलंबित कुंठेवारीतील बांधकाम परवाने देणे बंद आहे त्यामुळे हद्दवाड भागातील तब्बल एक लाख प्रकरणे प्रलंबित आहेत बांधकाम परवाने बंद असल्यामुळे महापालिकेस कोट्यावधीच्या महसुलावर पाणी सोडावे लागत आहे ज्यांच्या सातबारावर नोंदणी आहे महापालिकेच्या टॅक्स पार्क नाव आहे अशांना बांधकाम परवाने दिले जात आहेत मात्र गुंठेवारीतील बांधकाम परवान्यासाठी कार्यरत असलेली ऑनलाईन बी पी एम सी प्रणाली ही योग्य पद्धतीने कार्यरत नसल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे हद्दवाड भागातील बांधकामांना परवानगी देण्यासाठी दोन मध्ये ज्यांच्याकडे ग्रामपंचायतीची नोंद आहे टॅक्स पावतीवर नोंद आहे खरेदी खताच्या माध्यमातून सात बारा वर नोंदणी केलेल्या मिळकतदारांना बांधकाम परवानगी देऊन गुंठेवारीतील बांधकामे निर्णय होता त्यानुसार महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये दे, मान्यता देखील देण्यात आली होती त्यानुसार प्रॉपर्टी कार्ड तयार करून बांधकाम परवाना देण्याचा निर्णयही झाला यासाठी सिटी सर्वे कार्यालयाकडे पाच निधी महापालिका प्रशासनाच्या वतीने भरण्यात आला पंधरा कोटींची योजना होती यासाठी टीम तयार करण्यात आली होती महापालिकेच्या वतीने कार्यालयासाठी जागाही देण्यात आली होती तसा प्रस्ताव महापालिकेच्या वतीने शासन दरबारी दाखल केला गेला होता मात्र आघाडीचे सरकार पडल्याने या योजनेला खो बसला तेव्हापासून गुंठेवारीतील बांधकाम परवाना देण्याचा विषय प्रलंबित आहे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे सध्या बांधकाम परवान्यासाठी ऑनलाइन अर्ज करताना गुंठेवारीतील तात्पुरता नकाशा तयार करून घेऊन त्यावर महापालिकेकडून सही शिक्का घेऊन तो भूमी अभिलेख कार्यालयाच्या ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून अपलोड करायचा आहे मग पुढील प्रक्रिया झाल्यावर भूमी अभिलेख कार्यालयाद्वारे मोजणी होणार आणि त्यानंतरच महापालिकेकडून बांधकाम परवाना मिळणार ही प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट आणि किचकट आहे या पद्धतीमुळे नागरिक झाले आहेत शासन निर्णयानुसार प्रकरणे महापालिकेच्या बांधकाम विभागात दाखल झाली होती शहरात अशी एक लाख प्रकरणे असल्याचा जा अंदाज आहे ज्यांच्याकडे सात बारा आहे महापालिकेच्या टॅक्स विभागाकडे नोंद आहे महापालिका नियुक्त इंजिनियरकडून कडून झाला आहे अशी प्रकरणे निकाली काढली आहेत असे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी सांगितले पंधरा दिवसापासून एकही परवाना मागणी अर्ज दाखल झाला नाही असे महापालिका अभियंता नीलकंठ मठपती यांनी सांगितले सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयात सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर